नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे भरपूर झाला आहे काल आणि आज पण होता सकाळी चालू. तर पाऊस उघडल्यावरती आम्ही रानात आलो आहे घेवडा खुरपायला. तर बघा आज आमच्या आत्या पण आल्यात खुरपायला. आत घ्या आत्याबरोबर ओळख करून घ्या.
आता काय करायचं उरसा हातभार द्यावा लागतंय की उरसक तिने लय केलं तर आपण थोडं. हा कांदा भरलं, दोन पिशा इकून आली गावात, हजार बाराशे तेराशेच इकून आली. हा मला आहे का काय सुख? तुम्ही दोन केली, मी एक तरी करते की.
करायला लागते, एकटी सून आहे म्हणल्यावर करू लागतात.
आता काय करायचं, एकटा एकटा करून करावं लागतं या. काय करायचं मग?
आले कारभारी पण आले.
कारभारी बी आला एकटाच, ती बी न द्या, त्याला बी होत नाही काय. आता काय करायचं?
आहे पाणी पाजून येऊ का?
आता पाणी तुझ्या बापाने का माझ्या बापाने पाजले होते का? गावा पाजले ती होय ना सकाळी कवा त्या ढवातच बांधायची तळ्यात. हसा येतो मोहर बघून तिराला. बाद झालं एक कल्या, बाद झाला एक. आता
आमच्या सासूबाईले कॉमेडीत बरं का, मला मदत करू लागायला घेवडा खुरपू लागायला. बघा टमाटे पण दिसतात आता, टमाटे पण चांगली लागल्यात.
बांध पाणी हे करण दुसरीकडे बांध बदलून.
मोठं मोठं काढतंय असं गवत.
पावसाने काय येतंय का?
पावसामुळे घोटाळा झाला आमचा, दुपार झाली आम्हाला यायला.
किती बी करू वाटतं पण काय करायचं.
दिलं का? चला.
अहो, ते ऐन टायमाला आणि म्हणेन चला आमच्यात, चला आमच्यात, आपलं बघ.
हम्म.